येळावी जिल्हा परिषद गटाअंतर्गत ज्या आता येळावी जिल्हा परिषद, वासुंबे पंचायत समिती आणि येळावी पंचायत समिती या अशा तीन निवडणुका होत आहेत. या तिन्ही निवडणुकीच्या निमित्ताने आपल्यासोबत आज RPIचे नेते संदेश भंडारे आहेत. एकूण त्यांचं या निवडणुकीच्या अनुषंगानं नेमकं काय मत आहे ते जाणून आपण घेऊया. संदेशजी नमस्ते.
नमस्कार. येळावी जिल्हा परिषद मतदारसंघामधली जी काही गावं आहेत, मग त्याच्यामध्ये तुरची आहे, नेहरूनगर आहे, निमणी आहे, नागाव आहे, बिद्री आहे, वासुंब आहे आणि राजापूर आहे. या सगळ्या गावांच्या मध्ये जवळजवळ 10,500-700 असणारं मतदान जे आहे ते येळावी एक मोठं गाव आहे. परंतु पत्रकार महोदय, मी तुम्हाला या मुलाखतीच्या निमित्ताने एवढं सांगेन की गेल्या 25-30 वर्षामध्ये एकाच घराण्यामध्ये ग्रामपंचायत असो, पंचायत समिती असो किंवा जिल्हा परिषद असो, अशा सगळ्या प्रकारच्या सत्ता होत्या. आणि ही सगळी सत्ता असून देखील आता जर का आपण बघितलं तर ह्या गावामध्ये आणि या परिसरामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. मळ्यामध्ये, वाड्या वस्तीमध्ये जाण्यासाठी जे रस्ते आहेत ते रस्ते अद्याप झालेले नाहीत. यावेळेमध्ये मोटकट्टी वस्ती जिकडं बाबर मळ्याकडे जाण्याचा नाता कामाचा मळा आहे, तिथं गेल्या 40 वर्षापासून लाईटचे डाम सुद्धा उभं केलेले नव्हते. पिसाळ मळा म्हणून आहे, तिथं अजून रस्ता नाही, लाईट नाही. अशी अवस्था 35 वर्ष सत्ता भोगून सुद्धा विरोधक मंडळी जी काँग्रेसचा झेंडा घेऊन, काँग्रेसचा चिन्ह घेऊन जी उभा राहिलेली आहेत, त्यांनी फक्त काचा वर करून एसीच्या गाड्यातनं फिरायचं. परिषदेचे जे काय आमचे उमेदवार आहेत आदरणीय डी. के. नाना, हे गेल्या 7 वर्षापासून पराभव होऊन सुद्धा सातत्यानं लोकांच्या मूलभूत सोयीसुविधा करण्यामग म्हणजे मूलभूत सुविधा ज्या आहेत लोकांच्या, त्या समस्या सोडवण्यासाठी सातत्यानं डी. के. नाना प्राधान्य देत आहेत. कोण मेलेला असू दे, कुणाचा वाढदिवस असू दे, सुखदुःखामध्ये सामील होणारा एक उमेदवार म्हणून डी. के. नानांच्याकडे पाहिलं जातं.
आता तुम्ही एकूण हा जिल्हा परिषद मतदारसंघाचा दौरा केला असाल, डी. के. नानांच्या बाबतीमध्ये सध्या या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये काय वातावरण आहे?
तशीच की केंद्रीय आदरणीय आबासाहेबांचा एक खंदा समर्थक पराभूत होऊन सुद्धा सातत्यानं लोकांच्या संपर्कात राहतोय, अशी एक सहानुभूती डी. के. नानांच्या बाबतीमध्ये आहे. आणि खरोखरच डी. के. नानांचं जे नेतृत्व आहे, डी. के. नानांची काम करायची पद्धत आहे, ते अतिशय लोकांना सोबत घेऊन गरिबांचे प्रश्न स्वतः उभा राहून सोडवण्यामध्ये डी. के. नानांचा हातखंडा आहे. आणि म्हणूनच या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सध्याच्या तरी म्हणजे आजपर्यंत तरी डी. के. नाना या ठिकाणी आघाडीवर आहेत. जरी सगळ्यांना तिने जसा तशा अफवांचं पेव फुटलेलं आहे की आमचाच पंचायत समिती सदस्य ना आमचाच जिल्हा परिषद मेंबर, तर अशी काही घटना ह्या येळावी सारख्या गावामध्ये, येळावी गाव हे अतिशय अभ्यासू, जिज्ञासू आणि कामाच्या माणसाच्या पाठीशी उभा राहणारं गाव आहे. त्यामुळे या गावातून निश्चितपणे डी. के. नानांना मताधिक्य मिळेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार, आदरणीय आमदार आमचे मित्र रोहित पाटील यांनी दिलेले जे उमेदवार आहेत ते तिन्हीच्या तिन्ही उमेदवार मोठ्या फरकाने निवडून येतील अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी आहे.
आपल्या वतीनं या मतदारसंघातल्या तीन पंचायत समिती गण आणि जिल्हा परिषद गटातल्या मतदारांसाठी आपण काय नेमकं आवाहन कराल?
खरं तर मी या येळावी जिल्हा परिषद मतदारसंघातील सगळ्या युवकांना आवाहन करेन, कारण की युवकांनी आणि जनतेने ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. तर युवकांना मी आवाहन करेन की मतदान करताना गेल्या 30-35 वर्षामध्ये सत्ता असताना ह्यांनी केलेला विकास तो बघावा आणि डी. के. नानांसारख्या एका कार्यकर्त्यानं ज्याने पराभूत होऊन सुद्धा सातत्यानं पाठपुरावा करून इथली कामं करायचा जो काय ध्येय आणि ध्यास घेतलेला आहे, ह्या दोन्हीची तुलना कुठेतरी झाली पाहिजे. घराणेशाहीतली उमेदवारी जी आहे ती फक्त सत्ता आणि सत्तेसाठी राजकारण आणि राजकारणातनं सत्तेतनं पैसा अशा पद्धतीचं जी काय खेळ चाललेला आहे गेल्या 35 वर्षापासूनचा, त्याच्यावरती युवकांनी विचार करायला पाहिजे. या गावामध्ये कोलमडून गेलेला आहे, नोकऱ्या नाहीयेत, शिक्षण चांगल्या पद्धतीचं नाहीये, खेळण्यासाठी ग्राउंड नाहीयेत, सोयी सुविधा नाहीयेत. या सगळ्याचा विचार करून येळावी परिसरातल्या, येळावी मतदारसंघातल्या सगळ्या लोकांनी खऱ्या अर्थानं मतदान विकासाचं केंद्र कुठं आहे, विकास कोण करू शकतंय, आदरणीय आबांचा मुलगा जो आमदार आहे त्यांच्या माध्यमातून विकास होण्याची दृष्टिकोनातून आताच्या भविष्यामध्ये विकास होऊ शकतो का, ही जी मलई खाणारी माणसं आहेत त्यांच्याकडनं विकास होईल, ह्याची पडताळणी कुठेतरी समाजाने केली पाहिजे. आणि युवकांना माझं आव्हान राहील की डी. के. नानासारखा एक स्वच्छ चारित्र्याचा, जिज्ञासू आणि सातत्यानं लोकांची सेवा करणारा उमेदवार, त्यांचं चिन्ह तुतारी आहे, त्या तुतारीच्या चिन्हावरती मतदान करून उद्याच्या 7 तारखेला पंचायत समितीच्या 2 जागा आणि डी. के. नानांची जिल्हा परिषदेची महत्वाची जागा ही निवडून निश्चितपणे द्यावी, अशा पद्धतीचं मी आव्हान इथल्या सगळ्या मतदारांना, युवकांना करतो, जेणेकरून धनशक्ती विरुद्ध जी जनशक्तीची लढाई आता चालू आहे, घराणेशाहीच्या विरोधामध्ये जनशक्तीतला एक सर्वसामान्य घरातला कुटुंबातला डी. के. नानासारखा कार्यकर्ता आज या ठिकाणी जिल्हा परिषदेला उभा आहे. आणि निश्चितपणे संजय दादा असतील, मी असेल, या परिसरातले सारे म्हणजे सगळेच सर्वसामान्य घरातनं तयार झालेले कार्यकर्ते डी. के. नानांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. त्यामुळे घराणेशाहीतला जो कोण उमेदवार आहे तो उमेदवार इथं कदापि चालणार नाही, अशा पद्धतीचं जनतेनंच निवडणूक हातात घेतलेली आहे.
आपण एवढ्या या निवडणुकीच्या गडबडीतून धावपळीतून आलात, आमच्याशी बातचीत केली, त्याबद्दल महाराष्ट्र मराठी न्यूजच्या वतीनं आपलं जाहीर आभार.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.